नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असा एका कच्च्या बटाट्यापासून असा टेस्टी असा नाश्ता बघणार आहोत. तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. तर लगेच आता रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक कच्चा बटाटा स्वच्छ धुवून आणि वरचं ते साल्ट काढून किसून घेतलेला आहे बारक्या किसणीने आणि त्याच्यामध्ये 1 कप बेसन आणि 1 कप रवा घातलेला आहे. आता त्याच्यामध्येच एक कांदा चिरून घातलेला आहे, बारीक चिरून घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. तर आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत का ते घालून घ्यायचे आहेत. तर मी इथे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर हे आपलं जे कच्चं मका असतं का ते घेतलेलं आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ताजा मक्याचा कणीस असतो का तो मी त्याच्या हे आहेत का बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी 1 कपभर पाणी घातलेलं आहे. तर सर्व मिश्रण आपल्याला 2 कप घेतलेलं आहे, त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. 1 कप बेसन आणि 1 कप रवा घेतला आहे, तर आपल्याला इथे 2 कप पाणी घालायचं आहे. तर मी इथे पूर्ण 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित न गुठळ्या होता हे जे मिश्रण आहे का ते तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणात एकदम गाठी वगैरे काही झालेल्या नाहीत. तर आता आपल्याला पुढची जी स्टेप आहे का ती करायची आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यात मोहरी, जिरं आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता त्याला व्यवस्थित असं थोडंसं तुडतुडू देऊयात. आणि इथे हिरव्या मिरच्या 2-3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर तिखट तुमच्या आवडीनुसार जर मुलांना बनवत असाल तर मिरचीचा थोडा कमी वापर केला तरी पण चालतं. आता इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते पण मी बारीक असे चिरून घेतलेत, ते टाकून घ्यायचे. एक चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण जो घोळ तयार करून घेतलेला आहे का तो असा व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला रंगासाठी हळद वापरायची तर वापरू शकता. मी थोडीशी हळद पण घातलेली आहे, तर तुम्ही नाही घातली तरी पण चालते, पण रंग पण छान येतो हळद घातल्यामुळे. तर याला अगोदर थोडंसं ढवळून घेऊयात. आता इथे मी हळद घातलेली आहे. आता याला छान असं एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आपलं जे मिश्रण आहे का ते घट्टसर होत आहे. तर असं आपल्याला घट्ट होईपर्यंत त्याला हलवीत हलवीत घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या न होता आपल्याला हे मिश्रण आहे का घट्ट करून घ्यायचं आहे. तर पहिल्यापेक्षा आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर मी हे 3 ते 4 मिनटं असं शिजवून घेतलेलं आहे. आता एकदम मिश्रणाचा गोळा होत आहे. तर एका ताटाला काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे का त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम आपण थापी वड्या जशा बनवतो का त्या पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मी हे एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्हाला लहान मोठ्या तुम्ही वड्या करून घेऊ शकता. तर मी ह्या पद्धतीच्या थोड्या मोठ्या मोठ्या वड्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला असंच जर खायचं असलं तर असंही खाऊ शकता किंवा याला थोडंसं आपण शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. तर मस्त ह्या वड्या तयार होतात, तेवढ्याच टेस्टी आणि करायला पण एकदम झटपट असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांना डब्याला दिलात तरी पण चालतं किंवा नाश्त्याला केला तरी पण चालतं. बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार आहेत. तर आता आपण याला लगेच शालो फ्राय करून घेऊयात. मस्त कुरकुरीत आणि एकदम अशा आतून मऊ अशा ह्या वड्या तयार होतात. तर मस्त असं आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचं. तर मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे एक मोठी पळीवर आणि त्याच्यामध्ये थोडीशी पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने हे जे वड्या आहेत का त्या टाकून घेतलेल्या आहेत. एक साईड अशी छान अशी खरपूस भाजल्यानंतर त्याला आपल्याला आता ही वडी परतवून घेऊयात आपण. दुसऱ्या बाजूने आपल्याला छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस होईपर्यंत ह्या वड्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त असा एकदम आतून मऊ आणि वरतून असा कुरकुरीत असा हा नाश्ता तयार आहे. आपण त्याला तीळ लावलेले आहेत, दिसायला पण भन्नाट आहे. मुलं आवडीने नक्कीच खातील. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.